Aavaj Tumcha News, नेहमी तुमच्यासोबत.
नमस्कार, मी जय राऊत, आवाज तुमचा न्यूजमध्ये आपलं स्वागत. कुलगुरूंच्या दडपशाहीला संघाच्या स्टाईलने उपरोधिक सॅल्यूट. आंदोलनाला भेटीला परवानगी नाकारल्याने विद्यार्थ्यांनी अवलंबिली अनोखी पद्धत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या दडपशाही विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्टाईलने उपरोधिक सॅल्यूट करून विद्यार्थ्यांनी निषेध नोंदवला. यावेळी सचिन निकम, गुणरत्न सोनवणे, जयश्री शिर्के, दीक्षा पवार, ॲडव्होकेट अतुल कांबळे हे विद्यार्थी कार्यकर्ते यात सहभागी होते. कुलगुरूच्या निवासस्थानासमोर अर्धा तास विद्यार्थी कार्यकर्ते थांबलेले होते, परंतु सुरक्षा रक्षकांमार्फत माहिती मिळाल्याने सुरक्षा रक्षकांना पाचारण करून कुलगुरू दालनातच बसून राहिलेत. पोलिसांची दोन वाहने यावेळी बेगमपुरा पोलीस स्टेशनमधून विद्यापीठ परिसरात आल्यानंतर कुलगुरूंनी निवासस्थानी जाण्याचा निर्णय घेतला, परंतु विद्यार्थी कार्यकर्त्यांनी मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर कुलगुरू कुलगुरूंना संघाच्या पद्धतीने उपरोधिक सॅल्यूट करून त्यांच्या हुकुमशाहीचा निषेध केला. उद्या सकाळी अकरा वाजता मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर विद्यापीठातील दडपशाही विरोधात पुकारलेले भीमटोला आंदोलन परवानगी नाकारली तरी करणार असल्याचा निश्चय विद्यार्थ्यांनी केला आहे. पोलिसांनी आम्हाला अटक करावी अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली आहे.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.